मित्रांनो, आज आपण जात आहोत पांग्राडोळे येथे प्रल्हाद चौगुले यांचं बांधकाम चालू आहे व या बांधकामाच्या विटांमध्ये एक साप निघलेला आहे.
ऑर्डर वाला साप कुणीकडून जायचं? हो, इकडं
चला तर बघूया हा साप
असं का?
पुढे जा सरळ पुढे जा.
कोणता आहे. मी सचिन कापुरे व माझ्यासोबत आहेत विशाल वर्मा, हेही सर्पमित्र आहेत. आता आपण पोहोचलेलो आहोत. समोर एक बांधकाम आहे, तिथे आपल्याला जायचं आहे.
ते समोर
ते का रे एवढं आहे का? ह्याच्यात आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे पांगरा येथे. कोणाचं आहे घर आहे? प्रल्हाद चौगुले यांच्या घरी. तर बघूया आता कोणता साप आहे तो.
नवीन बांधकाम असल्यामुळे सर्व कामगार व गावकरी इथे जमा झाले आणि या विटांच्या थंड जागेवर बऱ्याच वेळा विटांमध्ये साप निघतात. थंड असल्यामुळे व बरीच पोकळी असल्यामुळे त्यामध्ये हे साप दडून बसतात. विटा उचलताना नेहमी सावधानी ठेवण्याची गरज आहे, कारण विटा आपण जेव्हा काढतो तेव्हा हाताने काढावं लागतात व या खिंडांमध्ये एखादा विषारी साप असल्यास त्याची आपल्याला दंश होऊ शकतो. त्यामुळे सतर्कता बाळगणे खूप महत्त्वाचे आहे.
ही मागची काढा, ही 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 हा ही जिच्यावर तुम्ही टेकेले,
थोडंसं त्याची शेपूट दिसल्यासारखी झालेली आहे व आता या विटांमध्ये आपण बघूया.
ही जी फोडताय तुम्ही ती काढा.
ही काढ, जाऊ दे, आरामात आता तिथंच आहे
मजुरांनी काम बंद केलं होतं, कारण सापांना सर्वच घाबरतात. कोणता साप असावा हे ग्रामीण भागात बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे.
काढ.
बरेच लोक त्याला मारायचा प्रयत्न करतात, त्यामुळे सर्पमित्रांना कॉल करतात व आम्ही तिथे ताबडतोब पोहोचतो.
कोणता आहे
हा पूर्णपणे आता आपल्याला दिसलेला आहे. सुरुवातीला मला वाटलं कोबरा असेल, परंतु
समजेल बॅटरी जाऊ दे.
स्टिक नाही घ्या, स्टिक घ्या, तुमच्याजवळ स्टिक आहे.
नंतर त्याचा पोटाखालील पिवळा भाग दिसल्यानंतर असं समजलं की ही धामीन आहे व धामीन जातीचा साप हा बिनविषारी साप आहे व त्याला आता आपण पकडतोया.
हा नाग दिसतो. हा पकड, तो नाही चालू, हा चालू. मोबाईल कोणाचा आहे?
घरामधील उंदीर किंवा पाल, बेडूक हे खाण्यासाठी हा साप घरामध्ये येत असतो
धामण आहे ना?
व अशा थंड जागेवर तो बसून राहतो. बघा मित्रांनो, हा धामण जातीचा रॅट स्नेक याला इंग्लिशमध्ये म्हणतात. उंदरांचा कर्दनकाळ हा साप आहे व हे थोडं छोटं पिलू आहे.
धामण आहे, धामण.
धामण आहे का?
धामण साप आहे हा.
गावातली मंडळी पिंटू डोळे माझ्यासोबत.
विटामध्ये लपलेला होता, तर आपण याला पकडलेला आहे आता. एखादी कॅन वगैरे काहीतरी बघा छोटीशी.
అరే చూస్తున్నాడు.
ठीक आहे, आपण याला पकडलेला आहे. तर आता याला रेस्क्यू केलेला आहे, याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये याला सोडून देऊ. हा धामण जातीचा साप आहे, याला काही घाबरायचं काम नाही. लक्षात ठेवायची, पाठ पिवळे असते. फक्त मारत नका जाऊ, कॉल करा. धन्यवाद. याच्यासोबत फोटो घे सगळ्यासोबत.
सर्पमित्र विशाल वर्मा व मी याला सोडायला आलेलो आहो.
मित्रांनो, आजचा आपण हा पांगराडोळे इथे पकडलेला एक सुंदरसा धामण जातीचा साप. आता आपण याला याच्या अधिवासामध्ये सोडत आहोत. हा सुंदर साप आहे आणि आपल्या घरामध्ये उंदीर वगैरे खाण्यासाठी येत असतो. हा अत्यंत गरीब आणि शेतकऱ्याचा मित्र असा हा साप आहे. तर आपण आता याला सोडून देऊया, याला मारू नका, हा शेतकऱ्यांचा खरा मित्र असतो. धन्यवाद मित्रांनो, आपण याला सोडून दिलेला आहे. सापांना मारू नका, त्याची काळजी घ्या. धन्यवाद.